कसं काय, बरं आहे का? एन्जॉय करताय ना सगळे? शाबास, करायलाच पाहिजे. So let's start. I guess already बराच उशीर झालाय, अजून नंतर एक दोन कार्यक्रम आहेत उरलेले. So I just start. आपण सगळ्यांनी वऱ्हाड निघाला लंडनला ऐकलंच, राईट? सो त्यात बाप्पा, काशीनाथ, बबण्या, काशीनाथची आई या सगळ्यांना परत भेटायला आवडेल. ऐकू नाही येते मला. जे बात घरामध्ये कोणी आहे का? काशीनाथ, अरे काशीनाथ, कुठं बोल? ओय काशीनाथ, हा याला पोरग एवढं शिकून सोडून आलो, कुठे गेलं कोणा? ओय बाबड्या, ओय अरे बाबड्या, अरे इकडे ये, अरे बाबा इकडे ये, अरे इकडे म्हणलं तिथून आप्पा उभं राहिला, अरे बाबा इकडे ये.
मला बोलायला तुम्ही? हा
हो, काशीनाथ पुढे
वावरात गेला ना,
वावरात गेला. काय करतो तो वावरात?
उचल पाणी घालतात क्या?
उसाला पाणी घालतो. अय, त्याला कळत का उसाला कुठं पाणी घालतो, किती घालतो, कसं घालतो? हा काय तो म्हणजे उसाला पाणी घालतो. जाय त्याला म्हण बाप्पन बोलवलंय, पाठवून दे त्याला लवकर. चल. आय पोरग जिथं पाणी घालायचं तिथं घाल, नको तिथं पाणी घालत बसले. त्याला पाठवून दे लवकर. त्याला म्हण बाप्पा. काशीनाथ काय करत होता तिकडे वावरात? काय करत होता?
नाही म्हणजे काय बाप्पा, मला मला असं वाटतं की आपण आपल्या शेतात एवढं फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट करतो, एवढं लेबर इन्व्हेस्टमेंट करतो, त्यातून जे आपल्याला रिटर्न्स मिळायला पाहिजे, मिळत नाही. Gains, gains, gains.
काय लावलंय फेस फेस? हा, हे बघ काशीनाथ, तुला जे काय बोलायचंय ते मायच्या भाषेत बोल, नंबर 1. आणि नंबर 2, हे असं वाटत आल्यासारखं हातपाय हलवून नको बोलू बरं. गुमान उभार, गुमान उभार आणि सांग मला काय.
नाही म्हणजे काय बाप्पा, मला असं वाटतं की आपण आपल्या शेतात एवढे पैसे टाकतो, एवढे एवढे कामगार काम करतात, त्यातून आपले जे रिटर्न्स आणि उत्पन्न मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
अरे तुला काय वाटलं, शिकून सवरून आला आणि वावरात हात घातलं तर काय मोती बाहेर येणार आहे? हा? अरे येडा झाला का? अरे आमची अख्खी जिंदगी चालली वावरात, पण आम्हाला अजून सुधारणा काशी ना. अरे आमचं वय होत आलंय, तुझ्या मायचं वय होत आलंय, घरात आजी आहे, जुनं घोडे कटकन मोडल्याचं काही नेम का? हा?
नाही तेव्हा आमच्या समोर तुझे दोनाचे चार हात झाले तर तू हरी हरी करायला मोकळा, आम्ही आमचे काम करायला मोकळे नाही.
हा? मग लोक येते विचारते म्हणून म्हणलं. आता परत एक अमरावतीचे आले होते, ते विचारत होते
चांगली पोरगी.
हा नाही ऐकलं का नाही? मग पैठणची का नाही? मामळ हे अरे कशी रे पोरं तुम्ही घडा घडा बोलत नाही. आम्ही बाबा मनामध्ये आलं की तिला ठोकून दन मग
नाही बाहेर नाही ठेवू म्हणो.
मनाचा छाता कसा फडफडत राहायला पाहिजे, छाप तू धाप तू धाप. हा
नाही तब्येत चांगली राहतील मग काय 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 आहे काय सांग. नाही म्हणजे बाप्पा, I just don't know how to share it with you. It's such a topic that I'm not feeling comfortable to talk to you. It's such a delicate.
जमिनीचा पोपडा नको काढू, अंगठोवर कर, अंगठोवर कर.
Sorry, बाबा. नाही नाही म्हणजे मला जे सांगायचं होतं ते मी मायला सांगितलं, तुम्ही ते मायला विचारा.
असं मायला सांगितलं, मग पाठवून दे तुझ्या मायला. जा. काय तुम्ही मायला सांगितलं, काय पोरगे, काय आई, हा? तिला म्हणा लवकर ये, कशी असेल तशी ये म्हणावं. आमचं खटलंय लई चेंगट. हा सकाळपासून जे चूक खंडाजवळ बसती, संध्याकाळ तेच
रांधा वाढ आणि काढा. अहो घरामध्ये पोटी तशीच आहे, आदर आदर आदर.
नाही तर काय, लवकर पाठव तिला. यायची नाही बाई, जीव खाई माझा. आयुष्यभर कुरतडून कुरतडून खाल्लं, आता सोडणार आहे. तिला म्हणलं लवकर ये, काशीना काशीना, तिला म्हणा तिला.
अहो अहो, तुम्ही मला बोलविलात का? तुम्ही मला बोलविलात का?
हो का शिनर काय बोलला का?
आत्ता काय बोलला ना, बोलला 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 ना, आता बोलला म्हणते तर बोलला.
काय बोलला?
आता काय तुम्ही ते असं वस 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 नका करू. ते सकाळपासून ते मध्याच्या करतात, ते चोखडे बसले, ते बक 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 करते, ते पट्टे कसे तुम्ही असे.
अरे पण काय बोलला?
अहो अहो अहो, इकडं या, तिकडं या. ते ते तुम्ही कुठं पाठवलं होतं ना त्या ते लंडनला का फलटणला, हा तिकडं तिकडं पाहिलं म्हणजे ते काय म्हणतो का फंड फंड. मी काय मी मी नाही विचारलं पाहिजे. मी विचारलं की सारखं बघत ते तन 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 तन.
पाठवून दे त्याला इकडं. अरे काय माय काय लेकरू. का का शिव मायला काय सांगितलं? मायला काय सांगितलं? पोरगी पाहिजे तिकडं का? इकडं नव्हत्या का? खपल्या का सांगा? अरे शिकायला गेला होता का पोरी पाहायला गेला होता? बर, त्या पोरीचं काय नाव, जात पात गोत्र काय नाव काय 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 नाव काय पोरीचं? पोरीचं नाव
तिचं नाव जुडी ट्रेशर, जुडी ट्रेशर.
जुडी. कशाची? शेपूची कमी तिची, तांबाड्याची का करडीची? हा, अरे काय नाव आहे का? नाव कशी असतात? प्रभावती, चंद्रावती, मैनावती, कलावती, या कोण एकदा का आणि काय तर म्हणजे जुडी. बर, बापाचं नाव काय पोरीच्या? पोरीच्या बापाचं
He's John Wesley.
Janrao आहे का? बर, काय करतो जानराव? पोटा पाण्याचा धंदा काय?
नाही म्हणजे काय बाबा, आता या देशात खूप वर्ष राहून गेल्यामुळे त्यांना एक दृष्टी येते, समाजाकडे बघण्याचा एक सोशल आस्पेक्ट, सोशल व्ह्यू.
कळलं? तू न हातपाय हलवी तो बोलून दाखव. हा, गुमान बघ. बर, काय पोरीची जात काय? पोरीची जात
नाही म्हणजे बाप्पा ते इंग्रज.
इंग्रज?
डोक्यातून काढ खूळ, डोक्यातून खूळ काढ, हे लग्न नाही होऊ शकणार.
Bappa, you try to understand me. You just try to understand. I promise that girl.
ओय, आवाज खाली. तिकडं कुठे शिकायला गेला होता तिथं तुम्हाला शिकवलं नाही का बापाशी कसं बोलायचं? हा, या घरात आवाज खाली करून बोलायचा. हे लग्न नाही होऊ शकणार.
मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेऊ. I commit suicide. I just cannot live in this life. I don't want to live this.
Kashinath, Kashinath, मागे फिर, मागे फिर लेकरा, मागे फिर. अरे कुठं निघालास, कुठं निघालास?
अरे तळ हाताच्या फोडासारखा जपला रे तुला. तुझ्या मायाच्या डोळ्याचा पार पापड फिटलं, तिनं फरफटत फरफटत तुला मोठं केलं. अरे हे एवढं जमीन जुमला शेती वाडी सगळं कोणासाठी जमा केलं?
हे बघ काशीनाथ, म्हातारपणी हातातून काठी पडली ना तर उचलून द्यायला हक्काच्या पोराशिवाय दुसरं कोणी नसतं जगात, हे लक्षात ठेव. तुला त्याच पोरीबरोबर लग्न करायचं, तुझा निर्धार झाला म्हणजे मन काय बदल. ठीक आहे, हे लग्न होईल, पण आम्ही सांगू त्या आधी ते कोण जानराव का कोण आहे ना, त्यांना पत्र लिहून इकडं लग्नाच्या बोलाचालीसाठी बोलून घ्यावं लागेल. नंबर 2, जानरावला लग्नाचा सगळा खर्च करावा लागेल. नंबर 3, लग्न लंडनला होईल आणि अख्ख्या वराडाचा जायचा यायचा खर्च जानरावला करावा लागेल. नंबर 4, आणि महत्वाची अट, जानराव जर इथं बोलाचालीसाठी आले तर तू आणि जानरावनं मधी मधी इंग्रजी बोलायचं नाही.
अरे मी बाबण्या पाहून घेऊ काय करायचं ते.
हा जाय त्या बाबण्याला पत्र दे, पत्र दे, त्याला म्हणा बोलवलं इकडे जाय. श्री हरी श्री हरी श्री हरी. पोराला शिकायला पाठवलं काय आणि पोराच्या डोक्यात काय ठेवलं. अय बाबण्या, अरे बुचकड्या, दादा पत्ता पत्र दिला का? हा, अरे मग व्हाय म्हणा, दात केली बसली तुझी. हा, हे बघ, आपल्या सोयरी जुळवताना आपण कशी पत्र लिहितो तसं इंग्रजीत पत्र लिहिन पोस्टात.
माझं लई डोकं भनभन भनभन करू लागलंय.
मी जर वावरात जाऊन येतो, लिहशील ना? हा.
<laughs> जा तुम्ही, जा जा. अहो पत्ता पत्र दिलाय का मग आत्ता लिही तुम्ही.
अरे आपल्याकडं लोक इंग्लंडात गेले पण भाषेला हात. त्याला काय लागतंय? आत्ता लिहितो की मी.
अरे इंग्रजी लिहायला लागतंय तरी काय.
आणि मग काय दिलंय पत्ता?
जॉन डसली. जॉन डसली कोण आहे? डसली कोण आहे? कार्लटन. यो माणूस नक्की कारल्याचे आपण. WC
कोण राहतो कोणाला नाही.
London to okay.
Okay नाही हो, UK.
काय काय तीच काय पत्ता दिलाय.
आपल्याकडं मारुतीच्या पाराजवळ म्हटलं की निघत आहे पत्र.
आता लिही तुम्ही. मग त्याला काय लागतंय पत्र लिहायला? रमणा कुठे ग कान्हा बाई तिने सांजा.
श्री जगदंबा प्रसन्न. जानव, ओ जानव, नमस्कार.
As father of OF का O double F. Hey, as father of Kashinath, as father of Kashinath wanted to marry,
As father of Kashinath wanted to marry झालं ना, कळलं पाहिजे नाही, कळलं पाहिजे ना, कळलं. अरे बापाला कळलं तर कॅपरा आणतील ना ते. नाही ना, नाही ना, नाही.
As father of Kashinath said that your girl and his boy wanted two marriages. So please come for marriage discussion and send gotra. Gotra Bongla. गोत्रला काय म्हणतात बरं? गोत्र
GOATRA Gotara.
Please send Gotara and Nad Bongla. Nad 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 Nad.
Lace of Judies.
Please send Gotara and lace of Judies. आणि खाली बघण्यात कुंडलीचं चित्र काढून लिहितो send out and please start start start
Express delivery.
नमस्कार. झालं काय लागतंय? आत्ता झालं की पत्र लिहून. मग आपल्याकडे लोक लई छापून जातात. नाही का? मग काय? अहो, ते पत्रच आहे हा? एक वाचणारे कोण? अहो, एक मी एक तो. अरे मध्ये आहेत कोण? त्या का वर्तमानपत्र थोडी आहे हा? आलो मी पोस्टात टाकून.
संकल्प Marathi Mandal घेऊन आला दिवाळीचा आनंद खासा.